नमस्कार मंडळी, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नागपंचमीची अतिशय सोप्या पद्धतीने पूजा कशी करावी तर हे दाखवणार आहे. त्याचबरोबर नागपंचमीचा उपवास कसा करावा, या दिवशी नैवेद्य काय दाखवावा आणि या दिवशी कोणत्या गोष्टी कराव्यात किंवा कोणत्या गोष्टी टाळाव्यात याबद्दलची संपूर्ण माहितीसुद्धा सांगणार आहेत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नागपंचमी हा सण श्रावण महिन्यातील पहिला आणि महत्त्वपूर्ण असा सण आहे. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पाचव्या दिवशी नागपंचमी साजरी केली जाते. त्यामुळे नागपंचमी या सणाला पंचमी असे सुद्धा म्हणतात. या दिवशी नागाची पूजा करून त्यांच्याविषयी भक्तिभाव बाळगण्याकरता हा सण महत्त्वपूर्ण असतो. आपल्या संस्कृतीत नागाला महत्त्व आहे, कारण की महादेवाच्या गळ्याभोवती साप असायचा. त्याचप्रमाणे विष्णुदेव हे नागावर बसून दिसायचे. गणपतीदेव आपल्या कमरेला नाग बांधत असत. त्याचप्रमाणे नागाच्या नावाने अस्त्रशस्त्र सुद्धा होते. आपण नागपंचमी या दिवशी सापाच्या वारुळासोबतच महादेवाची सुद्धा पूजा करत असतो. नागपंचमीच्या दिवशी अनेक ठिकाणी उकडीचे पुरणाचे दिंड तसेच कानुले, खीर असा नैवेद्य केला जातो. नागपंचमीच्या दिवशी बऱ्याच ठिकाणी पाळणे बांधून झोके खेळले जातात. या दिवशी नागाची पूजा केली जाते. तर ही नागपंचमीची पूजा विधी, पूजा साहित्य, या वर्षीचा शुभ मुहूर्त काय आहे, तर ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वप्रथम आपण आधी पूजेसाठी लागणारे साहित्य घेणार बघणार आहोत. तर मी इथे बेल घेतलेले आहे, त्यानंतर काही फुले घेतलेली आहे पूजेसाठी, नंतर ज्वारीच्या लाया, दूध, निरंजन घेतलेले आहे, माचीस, हळद, कुंकू, अक्षता आणि एक कापसाचे वस्त्र करून घेतलेले आहे.
आता मी इथे घेतले बेल, त्याच्यानंतर काही फुलं घेतलेले आहे, लाया, दूध, निरांजन तयार करून घेतलेली आहे, हळदी कुंकू, अक्षता आणि कापसाचे वस्त्र म्हणजे कापसाची माळ बनवून घेतलेली आहे. अशा प्रकारे मी हे जे बेल आहे ते तयार करून घेतलेली आहे.
तर ते कापसाचे वस्त्र घ्यायचे आहे. हे सर्व साहित्य आपल्याला पूजेसाठी लागणार आहे. त्यानंतर पूजेसाठी नागोबाचे चित्र, रांगोळी किंवा फोटो लागेल. तर नागोबाची रांगोळी कशी काढायची ते बघूया. इथे मी नागोबाचे चित्र रांगोळी काढण्यासाठी एक कोरी वही घेतलेली आहे. तुम्ही पाटीवर किंवा फरशीवरही काढू शकतात. तर मी इथे वहीवर अशाप्रमाणे अशा पद्धतीने दोन दोनच्या संख्येत उभ्या लाईन्स काढून घेत आहे. चार, तीन आणि दोन वरच्या बाजूने आणि आणि खालच्या बाजूने अशा पद्धतीने आपल्याला काढून घ्यायचे आहे उभ्या लाईन्स. त्यानंतर आपण वरच्या बाजूने सुरुवात करणार आहोत. तर या लाईन्स आपण एक एक लाईन्स आपण असे जोडत जोडत नागोबाचे चित्र आपल्याला पूर्ण करायचं आहे.
तर अशा पद्धतीने एक एक लाईन जोडत जोडत आपल्याला नागोबाची रांगोळी ही पूर्ण करायची आहे. तर पूर्ण झाल्यावर अशा पद्धतीने दिसेल. तरी नागोबाची रांगोळी पूर्ण झालेली आहे. त्यानंतर पूजेसाठी एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे आणि त्यावर नागदेवतेच्या पूजेसाठी नागदेवतेचे चित्र, रांगोळी, फोटो किंवा मूर्ती असेल तर स्थापित करायची आहे. नंतर नागदेवतेला हळद, कुंकू, अक्षता, फुलं आणि बेलाचे पाणी व्हायचे आहे. त्यानंतर कापसाचे वस्त्र व्हायचे आहे आणि नंतर धूप, दीप, अगरबत्ती लावून नागदेवतेची आरती म्हणायची आहे. त्यानंतर नागदेवतेसमोर दूध आणि लायांचा नैवेद्य दाखवायचा आहे. तसेच स्वयंपाकात या दिवशी उकडलेले कानोले आणि गव्हाची खीर बनवली जाते, तर तोही नैवेद्य दाखवायचा आहे. या दिवशी तवा ठेवला जात नाही, त्यामुळे तव्यावरचे कुठलेही पदार्थ बनवायचे नाही आहे. त्यानंतर आपल्याला आरती झाल्यानंतर, सर्व पूजा झाल्यानंतर नागदेवतेची कथा नक्की ऐकायची आहे.
तसेच या दिवशी तुम्ही नागनरसोबाच्या कागदाचीही किंवा फोटोचीही पूजा करू शकता. तर याला नागनरसोबाचा कागद किंवा फोटो असे म्हणतात. तर यामध्ये श्रावणात येणाऱ्या वेगवेगळ्या सणांची चित्रे दिलेली आहेत आणि इथे तुम्ही बाजूला बघू शकतात श्रीकृष्ण नागावर उभे आहेत, तर त्याची आपल्याला नागपंचमीच्या दिवशी पूजा करायची आहे. तर सगळ्याच सणांची चित्रे ही एकत्र दिल्यामुळे आपला संपूर्ण श्रावण महिनाभर या नरसोबा कागदाची पूजा करायची आहे. आणि जिथे म्हणजे जे जे देव देवी देवता म्हणजे देवता असतील तर त्यांना चंदन, गुलाल वगैरे अर्पण करू शकतात आणि देवींचा फोटो असेल तर तिथे हळद कुंकू व्हायचं आहे. त्यानंतर नाग नरसोबाच्या कागदाला दुर्वा, आघाडा यांची माळ व्हायची आहे, फुले अर्पण करायची आहेत, नंतर कापसाचे वस्त्र अर्पण करायचे आहे आणि समोर आपल्याला दूध, त्यानंतर मी तुम्हाला आधीच सांगितलं या नागपंचमी दिवशी कानोले खीर बनवली जाते, तर त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. फुटाणेसुद्धा या दिवशी दाखवले जातात. ज्वारीच्या लायांना खूप महत्त्व असतं, तर तुम्ही ज्वारीच्या लायांचा सुद्धा नैवेद्य दाखवू शकतात. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही नागपंचमीची पूजा करू शकतात. तर तुम्हाला दोन पद्धतीने मी पूजा कशी करावी हे दाखवलेलं आहे.
तर या दिवशी स्त्रिया आपल्या भावाच्या संरक्षणासाठी, आपल्या भावाच्या सुखासाठी उपवास करत असतात आणि ज्यांना भाऊ नसेल तर ते आप नागदेवतेला भाऊ मानून नागदेवतेची पूजा करून या दिवशी उपवास करतात. तर नागपंचमीच्या दिवशी संपूर्ण दिवसभर उपवास करायचा आहे आणि उपवासामध्ये दूध, फळे किंवा उपवासाचे फद पदार्थ खाऊन तुम्ही उपवास करू शकतात आणि संध्याकाळी प्रदोषकाळी उपवास सोडायचा आहे. नागपंचमीच्या दिवशी भाज्या चिरू नये, फळे कापू नये, त्याचबरोबर शिवणकाम करायचं नाही, कोणतेही पदार्थ तळायचे नाही आहे, नंतर नांगरणे, जमीन उकरणे वगैरे या सर्व गोष्टी टाळायच्या आहेत. ही सर्व कामे वर्ज्य आहेत. त्यानंतर या दिवशी तवासुद्धा ठेवला जात नाही. तर त्यामुळे आपल्याला असे बरेच म्हणजे तव्यावर किंवा कढईमध्ये केले जाणारे पदार्थ केले जात या दिवशी के करता येणार नाही. तर त्यामुळे तुम्ही आदल्या दिवशी दोन तीन दिवस टिकतील असे पदार्थ तुम्ही बनवू शकतात. जसं की गुळाच्या दशम्या असतील, चटणी वगैरे असेल, तर अशा गोष्टी तुम्ही आधीच तुम्ही करून ठेवू शकतात नागपंचमीच्या दिवसासाठी. तर नागपंचमीच्या दिवशी खरं तर स्वयंपाक, कानोले, खीर, पुरणाचे दिंडे काही काही जण बनवत असतात. तर असा स्वयंपाक बनवून या दिवशी तुम्ही नैवेद्यही दाखवायचा आहे आणि तो स्वतः ग्रहणसुद्धा करायचा आहे. आणि ज्यांचा उपवास असेल त्यांनी उपवासाचे पदार्थ तो आधी सांगितल्याप्रमाणे खाऊन तो उपवास करायचा आहे. तर यंदा नऊ ऑगस्ट रोजी नागपंचमीचा सण साजरा केला जाणार आहे आणि नागपंचमीचा मुहूर्त हा पहाटे पाच वाजल्यापासून ते आठ वाजेपर्यंत असणार आहे. तर या दिवशी पूजेसाठी तीन तासांचा कालावधी असेल तर या काळात पूजा करणे शुभ मानले जाते किंवा तुम्हाला जमेल त्यावेळेस सकाळच्या वेळेत तुम्ही पूजा करू शकतात. तर अशा प्रकारे आपण नागपंचमीचा संपूर्ण पूजाविधी, शुभ मुहूर्त, त्यानंतर कोणत्या गोष्टी टाळाव्यात तर सर्व माहिती आपण बघितलेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.